दाबून दबेल काय? त्याच्यावरती बुरका जरी झाकला तरी त्याचा भटकारा यायचा. अगदी बोकडाच्या अंगाची आणि दारूबाजाच्या तोंडाची दुर्गंधी कधी दाबून मिटेल काय? त्याच्यावरती काहीही दाबलं तरी त्याचा भटकारा येतच असतो. अगदीच मित्रांनो, आपण जर का पाहायला गेलं तर राजकारणी लोक कधीच समाजसेवा करत नाहीत असा दृष्टिकोन आमच्या समाजाचा झालेला आहे. परंतु मी या ठिकाणी ज्यावेळेस आलो त्यावेळेस खरंच वाटायला लागतं की राजकारणी लोक समाजसेवा करत आहेत, विद्यार्थ्यांसाठी संधी उपलब्ध करत आहेत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट मला लाखेवाडीमध्ये येऊन तुमच्याकडून पाहायला भेटली. मॅडम, सुरुवातीलाच तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. मी वक्तृत्व स्पर्धेमध्ये बोललेला विषय होता हे जीवन सुंदर आहे आणि मी सादर केलेलं भाषण सादर करतोय. नमस्कार. विषयाला सुरुवात करत असताना माझ्या डोळ्यासमोर येते ती बिहारमधल्या गाहलोर गावच्या दशरथ मांझी या युवकाचा कार्यपट. आडवळणी डोंगर भागातील त्याच्या गावाहून दुसऱ्या गावाला जायला सर किमान 3 तास त्याहून अधिक वेळ लागायचा. एखाद्याला हृदयविकाराचा झटका आला तर तो दवाखान्यात न्यायच्या अगोदरच राम म्हणायचा. केवळ 70 किलोमीटरच्या डोंगरामुळं एकाच गावचा तुकडा अक्षरशः वनवास भोगत होता. एके दिवशी मांझीचे डोळे चकाकले, हृदयामध्ये कसली तरी उर्मी जागी झाली, हाताच्या मुठी वळल्या आणि हातामध्ये कुदळ आली. 70 किलोमीटरचा डोंगर पोखरायला हा माणूस एकटा सज्ज झाला. बघणाऱ्यांनी त्याची निंदा केली, काहींनी त्याला वेडा ठरवला. या कशाचीही पर्वा न करता हा माणूस एक नाही, दोन नाही, तीन नाही तर तब्बल 13 वर्ष डोंगर पोखरत राहिला. 13 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर एके दिवशीची पहाट उजाडली. इकडून तिकडे जाणारा 20 मिनिटाचा रस्ता तयार झाला आणि दशरथ मांझी हा माणूस जगप्रसिद्ध झाला. मलाच वाटतं आव्हानांना बेहत्तर म्हणणारा मी ज्यावेळेस दशरथ मांझी बघतो ना त्यावेळेस खरंच वाटायला लागतं हे जीवन सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. म्हणून नमस्कार ज्ञाते वक्ते आणि रसिक श्रोते हो, हाच विषय मी आपल्यासमोर मांडतोय. विषयाचं नाव आहे हे जीवन सुंदर आहे. रसिक श्रोते हो, विषयाला सुरुवात करत असताना मुळात जीवन म्हणजे नेमकं काय ही सगळ्यात महत्वाची संकल्पना तुम्ही आम्ही जाणून घेतली पाहिजे. मला असं वाटतं लहानपणी भातुकलीचा खेळ खेळत असताना कॅनव्हासवरती रंगवलेलं आयुष्याचं चित्र आणि ते चित्र पूर्ण करण्यासाठी धावपळ करणं म्हणजे मला वाटतं जीवन आहे. तर याच्याही पुढे जाऊन असं वाटायला लागतं लहानपणी गॅटर आलेल्या टायरांसोबत खेळत असताना एकेकाळी आमच्या आयुष्यालाच गॅटर आलेला आहे असं म्हणणं, ही भूमिका तयार होणं म्हणजे आमचं जीवन जगणं असं मला वाटायला लागतं. मुळात जीवन सुंदर असणं म्हणजे नेमकं काय तर मला वाटायला लागतं आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत, आपण ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहोत त्या कामाच्या माध्यमातून स्वतःला आनंद प्राप्त करून घेणं म्हणजे हे जीवन सुंदर असणं होय. नामदेवराव ढसाळांना विचारण्यात येतं की नामदेवराव ढसाळ, तुम्ही विद्रोही साहित्य लिहित आहात, प्रस्थापित गटाच्या विरोधात आवाज उठवत आहात, याच्यावरती तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला तुमच्या साहित्यावरती अनेक लोक टीका करतात, याच्यावरती त्यांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं वाटतं. ते म्हणतात की मी माझ्या साहित्यावरती प्रेम करतो. मला वाटतं इतर लोक स्वतःच्या साहित्यावरती टीका करतायत तरीही आपल्या साहित्यावरती प्रेम करण्याची ज्यावेळेस भूमिका तयार होते ना त्यावेळेस खरंच वाटायला लागतं हे जीवन सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. याच्याही पुढे जाऊन वाटायला लागतं, छत हरपलेल्या लेकरांसाठी काम करणारी ज्यावेळेस मी सिंधुताई बघतो की ज्या माऊलीनं स्मशानातल्या मड्यावरती भाकरी भाजून खाण्याचं काम केलेलं होतं, अगदी याच माऊलीनं देखील छत हरपलेल्या लेकरांसाठी काम केलं. याच्याही पुढे जाऊन सांगत असताना तिनं तिचं आयुष्य जगण्याचं काम केलेलं होतं. यावरून सहजच वाटायला लागतं, हे जीवन सुंदर आहे, फक्त इतरांसाठी जगता आलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही आम्ही स्वीकारली गेली पाहिजे. मला असं वाटतं की आपल्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, पण तो ज्यांना दोन हातही नाहीयेत आणि दोन पायही नाहीयेत त्यांनी काय करायचं? म्हणजेच निकोलस फुजिसिक्स नावाचा तरुण की ज्याला दोन हातही नाहीयेत, दोन पायही नाहीयेत, तो तरुण ज्यावेळेस छोट्याशा बसवलेल्या जॉयस्टिकच्या माध्यमातून सगळी कामं करू लागतो ना, त्यावेळेस खरंच वाटायला लागतं हे जीवन सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. याच्याही पुढे जाऊन वाटायला लागतं, आपल्या आयुष्यामध्ये सुंदर क्षण आलाय, परंतु दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये सुंदर क्षण आला पाहिजे. ते कसं काय? तर एपीजे अब्दुल कलाम यांना सहजच विचारण्यात येतं की एपीजे अब्दुल कलाम, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण कोणता? याच्यावरती त्यांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं वाटतं. ते म्हणतात की ज्यावेळेस अपंगांना त्यांच्या चपलीचं ओझं सहन होत नाही म्हणून त्यांच्यासाठी 14 ग्रॅम वजन असलेला कार्बन स्लीपर ज्यावेळेस बनवण्यात आला ना, त्यावेळेस क्षण माझ्या आयुष्यातला सुंदर क्षण आहे. मला वाटतं इतरांच्या आयुष्यामधला सुंदर क्षण आमच्या आयुष्यामध्ये सुंदर क्षण मानलेला कलाम साहेबांना बघतो ना, त्यावेळेस खरंच वाटायला लागतं हे जीवन सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही आम्ही स्वीकारली गेली पाहिजे. नितीन देशमुख नावाचा कवी फार सुंदर असं सांगतो, तो म्हणतो की जळणाऱ्याला विस्तव कळतो, जगणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, मरणाऱ्याला नाही. अरे थांबायचे आहे तर समुद्र होऊनी थांबू, गहिराईला सलाम माझा खळखळणाऱ्याला नाही, गहिराईला सलाम माझा खळखळणाऱ्याला नाही. आपला प्रवास जोपर्यंत समुद्रापर्यंत जाणार नाही ना, तोपर्यंत आमचं आयुष्य हे सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. तो प्रवास तुम्ही आम्ही केला पाहिजे. शेवटी हरिओम पवार यांच्या शब्दात इतकंच म्हणेन की मैं वो कवि नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं शब्दों के दीप शिखा हूँ अंधियारी चौबारों में, मैं वाणी का राजदूत हूँ, सच पर चलने वाला हूँ, डाकू को डाकू कहने की हिम्मत रखने वाला हूँ, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, राजदूत के राजमुकुट के आगे तनकर हटने की, उसका मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं देश जले और मैं कुछ ना बोलूं, मैं तो ऐसा गद्दार नहीं, मैं तो ऐसा गद्दार नहीं, मैं तो ऐसा गद्दार नहीं. मनपूर्वक धन्यवाद.